नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
आढळगाव श्री सिद्धेश्वर महाराज आणि श्रीगोंद्याचं ग्रामदैवत शेख मोहम्मद महाराज यांच्या प्रांगणामध्ये राजलक्ष्मी सोलर एजन्सी या नव्या दालनाचा अतिशय थाटामाटामध्ये आत्ताच उद्घाटन सोहळा ज्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला, ते या तालुक्याचे भाग्यविधाते, माजी आमदार, माजी मंत्री सन्माननीय बबनरावजी दादा पाचपुते साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय बाबासाहेबजी भोस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आताच या राजलक्ष्मी सोलर एजन्सीचा उद्घाटन समारंभ झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय अनिलरावजी ठवाळ साहेब, त्याचबरोबर आढळगाव ग्रामपंचायतीचे सरपंच शिवप्रसाद उबाळे, आढळगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंच सन्माननीय अनुराधाताई ठवाळ आणि या सोलर एजन्सीचे सर्वेसर्वा मॅनेजिंग डायरेक्टर आमचे मार्गदर्शक सोमनाथजी चौधरी साहेब, आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. मी आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातून आलेल्या सर्वच मान्यवरांचं मी ठवाळ परिवाराच्या वतीने आणि भालेराव परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. तसं जर पाहायला गेलं तर सोलर एजन्सी हा प्रकल्प या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं एक स्वप्न होतं की विजेपासून कोणतंही गाव खऱ्या अर्थानं राहणार नाही, कारण प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये वीज मिळाली पाहिजे, हे या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न सत्यामध्ये उतरवण्यासाठी त्यांनी सोलर एजन्सीला मोठ्या प्रमाणात अनुदान देऊन खऱ्या अर्थानं गोरगरीब माणसापर्यंत लाईटची व्यवस्था झाली पाहिजे हा सन्मान त्यांनी ठेवला. त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं त्यांचं सुद्धा मनापासून, अंतकरणापासून आभार व्यक्त करतो. कारण आज पाहिलं तर भारत देशामधले अशी काही घरं आहेत, अशा काही वाड्या आणि वस्त्या आहेत, त्या ठिकाणी आजही लाईटची सुविधा नाही, लाईटची व्यवस्था नाही, त्यांना लाईट हा प्रकार सुद्धा माहीत नाही. अतिशय हालाकीचं जीवन खऱ्या अर्थानं इथला गोरगरीब माणूस जगतोय. परंतु या देशाच्या पंतप्रधानांचं स्वप्न खऱ्या अर्थानं राजलक्ष्मी सोलर एजन्सीच्या माध्यमातून साकार होताना श्रीगोंदा तालुका, त्याचबरोबर श्रीगोंदा तालुक्यातील गावं असतील, या तालुक्यातील सर्व संस्था असतील, शैक्षणिक संस्था असतील, आरोग्य विभाग असेल, ग्रामपंचायत कार्यालय असतील, जे जी शैक्षणिक आणि सरकारी कार्यालय असतील, या कार्यालयामध्ये भविष्यामध्ये सर्वच ठिकाणी हा सोलर बसल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं मी राजलक्ष्मी सोलर एजन्सीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो.
श्रीगोंदा शहरामध्ये आमचे युवक सहकारी ढवाळ परिवारातील श्रीकांत आणि भालेराव परिवारातील श्याम यांनी या ठिकाणी राजलक्ष्मी सोलर एजन्सीच्या शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. खऱ्या अर्थाने आज शेतकऱ्यांसाठी किंवा नवीन नवीन औद्योगिकरण वाढत चालल्यामुळं विजेचा तुटवडा नेहमी जाणवत आहे. त्या विजेच्या तुटवड्याला जर खऱ्या अर्थाने आपल्याला त्यावर मात करायची असेल तर सोलर प्रोजेक्टची प्रत्येक ठिकाणी आवश्यकता आहे आणि त्या काळाचे पाऊल ओळखून आमच्या या दोन्ही युवक सहकार्यांनी या ठिकाणी सोलर एजन्सीचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे, सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. निश्चित याचा फायदा या शेतकरी, विशेष करून शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे हे या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि या व्यवसायाला मी माझ्या परिवाराच्या वतीने, अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या वतीने शुभेच्छा, सदिच्छा देतो.
या एजन्सीचं सकाळी उद्घाटन झालं आणि कामानिमित्त लंके साहेबांना वेळ मिळाला नाही, परंतु वेळात वेळ काढून या दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, ज्यांचं काम संपूर्ण भारत देशाने पाहिलं, अतिशय प्रामाणिक आणि गोरगरीब जनतेची सेवा करणारा माणूस खासदार कसा असावा हे खऱ्या अर्थानं निलेश लंके साहेब तुमच्याकडे पाहिल्यानंतर कळतं. कारण माझ्यासारखा एक युवक कार्यकर्ता तुम्हाला एक फोन करतो आणि पहिल्या फोनला साहेब आपण फोन रिसीव्ह करता आणि बोलता, खऱ्या अर्थानं माझ्यासाठी नव्हे तर तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. आपण या सोलर एजन्सीला भेट दिली, शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो. धन्यवाद साहेब. आणि असंच प्रेम आमच्या कुटुंबावरती आणि या एजन्सीवरती राहो एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.